नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 29 मे. 29 मेच्या महत्त्वाच्या घटना. 29 मे 1727 पीटर दुसरा रशियाचा झार बनला. 29 मे 1848 फॅक्सिकन्स अमेरिकेचे 30वे राज्य झाले. 29 मे 1914 ocean liner RMS Empress of Ireland जहाज बुडून त्यात 1992 लोक ठार झाले. 29 मे 1919 अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्या सामान्य सापेक्षतेचा सिद्धांताची चाचणी घेण्यात आली. 29 मे 1953 एडमंड हिलरी व शेर्पा तानसिंग यांनी दुपारी 11:30 वाजता माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वोच्च शिखर सर केले. 29 मेच्या महत्त्वाचे जन्म. 29 मे 1906 भारतीय इंग्लिश लेखक T.H. White यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 17 जानेवारी 1964. 29 मे 1914 एव्हरेस्टवीर शेर्पा तेनसिंग नोर्गे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 9 मे 1986. 29 मे 1917 अमेरिकेचे 35वे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ. केनेडी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 22 नोव्हेंबर 1963. 29 मे 1929 ब्रिटिश भौतिकशास्त्रज्ञ पीटर हिग्स यांचा जन्म. 29 मेचे महत्त्वाचे मृत्यू. 29 मे 1814 नेपोलियन बोनापार्ट यांची पहिली पत्नी जोसेफिन ही डी बेनार्ज यांचे निधन, तर त्यांचा जन्म 23 जून 1763. 29 मे 1829 विद्युत पृथक्करणाद्वारे सोडियम व पोटॅशियम आणि ही मूलद्रव्ये प्रथमच वेगळी करणारे इंग्लिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ हेम्फ्री डेव्ही यांचे निधन, तर त्यांचा जन्म 17 डिसेंबर 1778. 29 मे 1892 बहाई पंथाचे संस्थापक बहाउल्लाह यांचे निधन, तर त्यांचा जन्म 12 नोव्हेंबर 1817 तेहरान, इराण येथे झाला. 29 मे 1972 अभिनेते, निर्माते व दिग्दर्शक पृथ्वीराज कपूर यांचे निधन, तर त्यांचा जन्म 3 नोव्हेंबर 1901. 29 मे 1977 भाषाशास्त्रज्ञ सुनीती कुमार चटर्जी यांचे निधन, तर त्यांचा जन्म 26 नोव्हेंबर 1890. 29 मे 1987 भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरणसिंग यांचे निधन, तर त्यांचा जन्म 23 डिसेंबर 1902.
29 मे 2007 संगीतकार स्नेहल भाटकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 17 जुलै 1919. 29 जुलै 2010 समाजवादी विचारवंत स्वातंत्र्यसैनिक ग. प्र. प्रधान यांचे निधन. तर त्यांचा जन्म 26 ऑगस्ट 1922. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.